राज्यात बटेंगे तो कटेंगेची गरज नाही. मी केवळ त्या पक्षाची म्हणून याचं समर्थन करणार नाही. केवळ विकासावर बोलायला हवं, पंकजाताई मुंडे यांची सावध भूमिका. ज्यांना पदं, शक्ती, अधिकार दिले तेच गद्दार झाले. आंबेगावात शरद पवारांचा वळसे पाटलांवर जोरदार हल्लाबोल. कटेंगे बटेंगे सोडा, महागाईचे बोला, बाळासाहेब थोरातांचा विरोधकांना टोला. विधिमंडळात आरक्षणावर आवाज उठवणारच, अन्यथा मेटे यांचे नाव लावणार नाही. बीड विधानसभा मतदारसंघातील उमेदवार डॉ. ज्योतिताई मेटे यांचे मतदारांना आश्वासन. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करणार, शेतकऱ्यांचे पूर्ण कर्ज माफ करणार, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे शेतकऱ्यांना आश्वासन. प्रकाश सोळंकेंना हबाडा देत बाबुराव पोटभरेंचा रमेश आडसकरांना पाठिंबा. बहुजन विकास मोर्चाचे अध्यक्ष बाबुरावजी पोटभरे यांनी महायुतीचे उमेदवार प्रकाश सोळंके यांना हबाडा देत अपक्ष उमेदवार रमेश आडसकर यांच्यासोबत राहण्याचा निर्णय घेतल्याने माजलगाव मतदारसंघात रमेश आडसकरांची ताकद वाढल्याचे चित्र निर्माण झाले आहे. विकासाची गंगा वाहती ठेवण्यासाठी धनंजय मुंडेंना प्रचंड मतांनी विजयी करा. परळी मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार धनंजय मुंडे यांच्या प्रचारार्थ आयोजित गाडेपिंपळगाव येथील सभेत RT Deshmukh यांचे मतदारांना आवाहन. विजयसिंह पंडित हे विकासाचे व्हिजन असणारे नेतृत्व. अशा नेतृत्वाच्या पाठीशी तुमची ताकद द्या. मी सर्व महाराष्ट्राची ताकद विजयसिंह पंडितांच्या पाठीशी लावतो. गेवराई विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार विजयसिंह पंडित यांच्या प्रचारार्थ आयोजित गेवराईतील सभेत अजितदादांचे विजयसिंह पंडितांना ताकद देण्याचे मतदारांना आश्वासन. श्री क्षेत्र कपिलधारकडे जाणाऱ्या पायी दिंड्या केजमध्ये रात्रीचा मुक्काम करून कपिलधारकडे रवाना. केजमध्ये ठिकठिकाणी या दिंडीतील वारकऱ्यांची चहा नाश्त्याची सोय करण्यात आली होती.